नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे सागर भाऊंच्या शेतीमध्ये. सागर भाऊ जुने कस्टमर आहे सीमॉन्स सीड्स कंपनी गुजरात. त्यांच्यासोबत आज मोठे साहेब आपले राहुल सर सीमॉन्स सीड्स कंपनीने आणि मी डिस्ट्रीब्युटर पारस जालनापूरकर चंचल सीड्स आणि प्रशांत मराठे साहेब हे आमच्यासोबत आहे. आज आपण आलो आहे राजा या प्लॉटवर. राजाचा प्लॉट हा आहे खरबूजचा, जे काही मार्केटला सगळ्यात जास्त परफॉर्मन्स करतोय आणि कंपनी सीमॉन्स सीड्स कंपनी, ज्या कंपनीचा आपण बाहुबली टरबूज लावत होतो, बाहू टरबूज लावतो, या कंपनीने एक नवीन वाणसुद्धा काढला आहे गुरु म्हणून. ते तर नंतर बघू थोड्या वेळानंतर. पण आज आपण इथे सागर भाऊंच्या शेतीमध्ये आलेलो आहे हा खरबूज बघण्यासाठी. जागे जागेवर फार सारे नॉट्स तुम्हाला इथं दिसतील बघा. फुलांची सेटिंग भरपूर झालेली आहे आणि कॅनोपीकडे जर थोडी नजर मारली तुम्ही तर एकदम व्यवस्थित सुव्यवस्थित कॅनोपी. आपण सागर भाऊला विचारू की हे प्लॉट केव्हा आणि कशा प्रकारे त्यांनी हे डेव्हलप केला. सागर भाऊ बोलतील.
सर, ही लागवड 10 जानेवारीची आहे. 10 जानेवारी 2025ची लागवड.
तुम्हाला व्हरायटी कशी वाटली?
व्हरायटी चांगली वाटली आम्हाला.
बरोबर आहे.
हो.
तुमच्याकडे अदर व्हरायटी सुद्धा लावलेली, पण त्याच्या हिशोबाने याची सेटिंग आणि कॅनोपीबद्दल काय बोलणार तुम्ही?
अदर व्हरायटीचा माल जो उन्हामध्ये उघडा पडतोय, याचा माल उन्हात उघडा पडत नाही. याचं ग्रोथ, पानाची ग्रोथ, त्याची सावली, एकदम सेटिंग गिटिंग चांगली वाटते.
बाजारभाव भेटण्याचे चान्सेस आहे वाटतं.
बाजार भाव तर आता सध्या तर चांगली, मग आपल्या अजून 20 दिवस.
त्याच्यामध्ये ॲव्हरेज कसा आहे? इतर व्हरायटीपेक्षा याचा ॲव्हरेज कसा आहे?
आता ॲव्हरेज तर 2 वर्ष झालं, त्यावेळेस तर चांगलं बसलं होतं इतर व्हरायटीपेक्षा. आता यावर्षी थोडंफार वातावरणापेक्षा वातावरणामध्ये यावर्षी पण चांगलं बसून असं वाटतं.
त्या वर्षी एकरी किती ॲव्हरेज मिळाला होता सर आपल्याला?
एकरी 20 ते 22 टनापर्यंत ॲव्हरेज गेला होता.
पण जसं हवामान जसं थोडं काम कमी जास्त वाईट चांगलं होऊ लागलं, त्याप्रमाणे या प्लॉटबद्दलची सेटिंग विटिंग बघून तर एकदम अदर व्हरायटीपेक्षा तर हा जो राजा नावाचा व्हरायटी हा बेस्ट वाटतो.
बेस्ट आहे.
शेतकरी बंधूंनो, प्रगतशील शेतकरी आपले सागर भाऊने आपले मनोगत व्यक्त केले आणि आमचाही थोडा सल्ला तुम्हाला भेटत राहील. तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल फार फार धन्यवाद.